आपण अनेक जणांकडून ऐकलेले असेल की मनी प्लांट हा चोरून लावण्याने पैसे येतात. मनी प्लांट चोरी करून लावणे अनेकजण शुभ देखील मानतात. त्यामुळे आर्थिक फायदा होतो अशी अनेकांची समजूत असते. मात्र यावर विश्वास ठेवून बहुतेक लोक दुसऱ्याच्या घरामधून मनी प्लांट चोरून तो आपल्या घरात लावतात. या एकीव गोष्टीवरून कधीकधी मनात एक प्रश्न येतो की चोरी करून मनी प्लांट लावण्याने खरोखरच संपत्ती मिळण्याची शक्यता निर्माण होते का? चला, वास्तुशास्त्रानुसार या प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार काही झाडे अशी आहेत जी घरात लावण्यास शुभ आणि समृद्धी येते. या वनस्पतींची ऊर्जा घरात सकारात्मकता आकर्षित करण्यास महत्त्वाची भूमिका बजावते. घरात सकारात्मक वातावरण निर्माण करणाऱ्या या वनस्पतींमध्ये मनी प्लांटचे नाव देखील समाविष्ट आहे. मनी प्लांट ही पॉझिटिव्ह ऊर्जेने भरलेली वनस्पती आहे. घरात मनी प्लांट लावण्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. शिवाय ही वनस्पती सुख आणि समृद्धी वाढवण्यासाठी देखील महत्त्वाची मानली जाते. घरात मनी प्लांट लावणे अनेक प्रकारे शुभ मानले जाते, परंतु जेव्हा चोरी करून घरात मनी प्लांट लावण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही ते टाळले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट चोरून लावल्याने आपण त्याची ऊर्जा नकारात्मक ऊर्जेत रूपांतरित करतो, कारण कोणत्याही प्रकारची चोरी ही चांगल्या कर्मात येत नाही. वाईट कामाची ऊर्जा नेहमीच नकारात्मक असते. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार चोरी करून मनी प्लांट लावू नये. मनी प्लांट हे स्वतःच्या पैशाने खरेदी करून लावावे असे वास्तुशास्त्रात सांगते. यामुळे जीवनात सकारात्मक ऊर्जा तर येतेच, पण देवी लक्ष्मीचे आशीर्वादही तुमच्यासोबत राहतात. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट लावण्यासाठी सर्वात शुभ वेळ म्हणजे सकाळ किंवा संध्याकाळ. जर तुम्ही प्रामुख्याने संपत्ती मिळवण्यासाठी मनी प्लांट लावत असाल तर शुक्रवारी मनी प्लांट लावणे हा अत्यंत शुभ काळ मानला जातो. घरातील मनी प्लांटचा वेल जमिनीला स्पर्श करू लागला तर तो ताबडतोब वर उचला. मनी प्लांट देवी लक्ष्मीशी संबंधित मानले जाते. यामुळे जमिनीला स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी नाराज होते असे मानतात. त्यामुळे जमिनीला स्पर्श करणारा मनी प्लांट शुभ मानला जात नाही. तुमच्या घरातील मनी प्लांट खूप वाढला असेल आणि जमिनीवर लटकत असेल तर त्याला दोरीच्या मदतीने भिंतीवर वरच्या दिशेने आधार द्या. यामुळे मनी प्लांटची वेल भिंतीवर चढेल.